अकोल्यातील UgwaPhata येथील श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मुक्तेश्वर संस्थानात अखंड HarinamSaptah आणि संगीतमय भागवत कथेने वातावरण भक्तिरसात न्हायला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. अकोला जिल्ह्यातील UgwaPhata येथील श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मुक्तेश्वर संस्थानात सध्या भक्तिरसात न्यायलेला सोहळा सुरू आहे. श्री हरिभक्त पारायण 1008 परमपूज्य महंत स्वामी ब्रह्मस्वरूपानंद गिरीजी महाराज यांचा संन्यास दीक्षा रौप्य महोत्सव वर्ष तसेच त्यांच्या तपोस्फूर्ती व महंत पूजनाच्या निमित्ताने भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याला श्री संत मुक्ताबाई दिंडी रौप्य महोत्सव वर्ष आणि श्रीराम महाराज मेहुणकर यांचे जन्मशताब्दी वर्ष याचीही जोड लाभली आहे. या विविध पवित्र निमित्तांनी संस्थानात अखंड HarinamSaptah आणि संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. ही कथा 4 मे रोजी शुभारंभ झाली असून सोमवार दिनांक 12 मे रोजी या दिव्य आध्यात्मिक पर्वाची सांगता होणार आहे. या भागवत कथेला आणि हरिनाम सप्ताहास पंचक्रोशीतील तसेच दूरवरून आलेले भाविक मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने हजेरी लावत आहेत. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्यायलेला असून संतांच्या वाणीचा, कीर्तनाचा आणि भागवत रसाचा आनंद प्रत्येक भाविक अनुभवत आहे. ही आध्यात्मिक पर्वणी भाविकांच्या मनावर अमिट छाप सोडणारी ठरत आहे. दररोज 4 ते 6 या वेळेत होणाऱ्या हरिकीर्तनाचे थेट प्रक्षेपण अकोला न्यूज नेटवर्कच्या टीव्ही तसेच यूट्यूब चॅनलवरून सुरू आहे.